नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेश ही आद्य देवता असून त्यांना सर्व देवदेवतांमध्ये प्रथम पूजनाचा मान आहे. श्री गणेशाची कृपा प्राप्त व्हावी यासाठी त्याची भक्ती उपासना करण्यासाठी अनेक मंत्र आहेत. त्या अनेक मंत्रांपैकी एक एकाक्षरी आणि दुसरा षडाक्षरी असे दोन अतिमहत्त्वाचे, शीघ्र फल देणारे आणि महत्त्वाचे असे मंत्र आहेत. श्री गणेश या देवतेचा ओम ग ओम हा एकाक्षरी मंत्र आहे, तर श्री गणेशांचा दुसरा षडाक्षरी मंत्र तो म्हणजे वक्रतुंड ओम वक्रतुंडाय आहा. हा दोन मंत्रांपैकी ज्याला जो आवडेल त्या कोणत्याही मंत्राच्या जप साधनेने गणेश भक्तांना त्या सुखकर्ता दुःखहर्ता असा जो देव त्याची कृपा प्राप्त करून घेता येते. आता ही मंत्र उपासना भक्तांनी कशा प्रकारे करावी, काही नियम, आचार, पद्धत हे पाहूया. श्री गणेश उपासना करण्यासाठी भक्त आणि भाविक साधक उपासक यांनी शांत व प्रसन्न अशा जागी आपली बैठक मांडावी. ही मंत्रोपासना करू इच्छिणाऱ्या भक्तांनी प्रथम आपले सर्व प्राप्त विधी उरकून अभ्यंग स्नान करून देहशुद्धी करून घ्यावी. मग धूत वस्त्र अथवा सोहळे नेसून कपाळी गंधाचा नाम लावून शांत प्रसन्न एकाग्र चित्त मनाने जे आसन मांडले आहे त्यावर येऊन बसावे. नंतर शास्त्रोक्त पद्धतीने आचमन, प्राणायाम, न्यास करून सिद्ध व्हावे. मग हातावर पाणी घेऊन ऋतुकाळ, वार, वेळ, तिथी, नक्षत्र यांचा उच्चार करून श्री गणेश सिद्ध मंत्राचा संकल्प सोडावा. आपल्या मनातील हेतूही गजाननास कथन करावा. त्यानंतर मांडी घालून डोळे मिटून ओंकार लावावा. मनोमन श्री गणेशाचे ध्यान आठवून त्याचे चरणापासून ते मस्तकापर्यंत दिव्य रूप डोळ्यासमोर आणावे. मग या देवतेची मूर्ती मनोमन निहाळत असताना त्याचे मानस पूजन करावे. कृपा प्राप्तीचे वरदान मागावे. श्री गणेशास नम्र प्रार्थना करावी की हे विघ्नहर्त्या श्री गणराया, मी तुझ्या कृपा प्रसादासाठी यथाशक्ती यशामती तुझी नाम जप उपासना करतो आहे. ही सेवा कोणत्याही अडीअडचणी न येता तूच पूर्ण करून घे. त्यानंतर निश्चित केलेली जपसंख्या ही तो सिद्ध म्हणून पूर्ण करावी. मंत्र मुखाने म्हणावा, कानांनी तो ऐकावा आणि हृदयात त्याचे मंगल रूपाचे ध्यान चिंतावे. या सिद्ध मंत्राचा जप एवढ्यासाठी करायचा असतो की त्या मंत्र साधनेने प्रसन्न झालेल्या श्री गणेशाच्या कृपेने उपासकाच्या पापांचा क्षय होतो, पुण्याची शिदोरी वाटते, कार्य निर्विघ्न पूर्ण होते. ही मंत्र उपासना सुयोग्य पद्धतीने आणि पूर्ण झाली असता उपासकास मंत्रसिद्धीचा लाभ, लक्ष्मी, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर या गोष्टी प्राप्त होतात. भक्ताचे दुःख, दारिद्र्य, चिंता, भवदुःख, नैराश्य या गोष्टी दूर होत्यात. मनात जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही या श्री गणेशाची उपासना करा.
तो सद्भक्तांना संतती, संपत्ती, ज्ञान मिळवून देणारा आणि जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून सोडवणारा आहे. एकाक्षर मंत्रोपासना अवश्य करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.